कसं आहे भावांनो, झाला ना एक नंबर बिंजोडचा बादशाह आणि कुंदूरचा राजा. मी मगाशा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज मौजे सिद्धेश्वर कुरोली मैदानात एक नंबरचा दावेदार कोण असेल तर तो म्हणजे मथुर आणि कुंदूरचा राजा. कारण की त्या जोडीला गटालाच स्पीड एवढा होता, सेमीला देखील सुट्टा निकाल आणि फायनलला तर कडेने होते. कडेने असून सुद्धा एक नंबर केलेला आहे मथुर आणि कुंदूरचा राजाने. बरेच जणांनी काही टीका केली की बाकी नंदी का पळत नाहीत का, तर भावांनो मी स्पीड वेगनुसार बोललो होतो. गट आणि सेमीला मथुर कुंदूर राजाला चांगला स्पीड प्राप्त होता, त्यामुळे ते दावेदार होते. तुम्ही आता बघितलं असणार, झालाच शेवटी मथुर आणि कुंदूरचा राजा एक नंबरचा मानकरी. कसं आहे कमबॅक, मथुर तुफान फॉर्ममध्ये आहे तीन फेरेच्या मैदानात आणि कुंदूरचा राजा ही जोडी म्हटल्यावर एक नंबर होणारच होतं, ते करून दाखवलं. कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण तसेच मथुरा फार्म सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा यांचं नाव अजरामर केले ह्या जोडीने. धन्यवाद भावांनो.